कर्जत तालुक्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. लाकडांची वाहतूक करणारा ट्रक उलटून यामध्ये एक ठार तर 3 जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात वारे कुरुंग या जंगल परिसरात घडला. मोठमोठाल्या झाडांची लाकडे भरून भिवंडी दिशेला निघालेला हा ट्रक रस्त्याच्या वळणाच्या उतारावर आला असता ट्रकमधील लाकडं ड्रायव्हर केबिनवर आदळून विचित्र अपघात घडला. यामध्ये 42 वर्षीय नसीम हाजी अन्सार अन्सारी ही व्यक्ती मृत झाली. दरम्यान रात्रीच्या अंधारात अवैधरित्या झाडाची तस्करी करून वाहतूक केली जाते की काय असा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. मंगळवार दिनांक 21 मे रोजी भिवंडी पडघा येथून 3 ते 4 ट्रक हे कर्जत तालुक्यातील वारे कुरुंग या परिसरात आले होते. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास हेच ट्रक तोडलेल्या झाडांच्या लाकडाची भरणी करून पुन्हा भिवंडी पडघा या दिशेने निघालेले होते. या ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात आणि मोठी लाकडं भरलेली होती. दरम्यान हा ट्रक कुरुंग ताडवाडी या रस्त्याच्या वळणावर आला असताना ट्रकमधील लाकडं ड्रायव्हर केबिनवर आदळली आणि यामध्ये ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि ट्रक रस्त्याच्या कडेला खोल खड्ड्यात उलटला. यावेळी ट्रकमध्ये चालकासह किन्नर तर अन्य 2 जण असे मिळून 4 जण सोबत होते. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी जखमींना रुग्णवाहिकेतून प्रथम कळंब प्राथमिक आरोग्य केंद्र इथं उपचारासाठी नेलं तर अधिक उपचारासाठी पनवेल MGM रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. घटनास्थळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची पोलीस टीमही दाखल झाली होती. ट्रकमधून आंब्यांच्या झाडांच्या लाकडांची वाहतूक ट्रकमधून केली जात असल्याचं समोर आलंय. तर वाहनांच्या क्षमतेपेक्षा लाकडांची अवैध वाहतूक केली जात होती असंही दिसून आलंय. निसर्गानं वेढलेल्या या तालुक्यात कित्येक झाडं आहेत आणि याच निसर्गामुळे कित्येक जण कर्जत तालुक्याकडे आकर्षित होतात. ही झाडांची होणारी कत्तल तात्काळ थांबवणं गरजेचं आहे. JPR न्यूजसाठी मोतीराम पादीर, कर्जत, रायगड.